विजयबापू शिवतारे विरुद्ध ajit pawar एकमेकांचे सख्खे शेजारी पण पक्के वैरी. या दोघांमधील वैर महाराष्ट्राला परिचित आहे. शिवतारे अजितदादांना बारामतीचा टग्या म्हणायचे. बारामतीच्या या टग्याचे सगळे नटबोल्ट ढिल्ले करणार असे ते जाहीरपणे म्हणायचे. शिवतारे यांच्याकडून सातत्याने होणाऱ्या अतिकडवट टीकांना वैतागून अजितदादांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत तू कसा आमदार होतो ते बघतो असे जाहीर सभेत आव्हान दिले. निकाल लागला आणि अजितदादांनी आव्हान पूर्ण करत शिवतारेंना पराभूत केले. 2008-9 पासून सुरू असलेल्या या वादाला तेव्हापासूनच अधिक धार आली. शिवतारेंची भाषा अधिकच जहाल बनली. महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष एकत्र सरकारमध्ये असतानाही ते स्वतःच्या सरकारमधील उपमुख्यमंत्र्यांवर अर्थात अजितदादांवर जाहीरपणे टीका करत होते. बारामतीकरांनी पुरंदरचे काय काय पळवले याची यादी शिवतारे यांनी वाचून दाखवली होती. तसेच अजितदादांची पुरंदरची खुमखुमी पुण्यात काढणार असा जाहीर इशाराही त्यांनी दिला होता. अजित पवारही शिवतारे यांच्या विधानसभा निवडणुकीतील जखमेवर खपली जमू द्यायचे नाहीत. पण मागच्या वर्षभरापासून राजकीय परिस्थितीमध्ये कमालीचा बदल झाला आहे. अजितदादा आणि शिवतारे हे दोघेही आता महायुतीमध्ये आहेत. तरीही शिवतारे यांनी मात्र आपला आक्रमकपणा कायम ठेवला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ कोणाचा सातबारा नाहीये. आता बदला घेण्याची वेळ आली आहे. आता कोणाचीही गुलामगिरी करणार नाही. वेळ पडली तर स्वतः लोकसभेला उभा राहणार असं आव्हानही त्यांनी दिलंय. एकीकडे शिवतारे आरोप करत आहेत, मात्र अजितदादा कमालीचे शांत आहेत. ते शिवतारे यांच्याशी कोणताही पंगा घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. उलट काहीशी मवाळ भूमिका घेत शिवतारे यांच्यासोबतचा वाद मिटावा यासाठी चंद्रकांत पाटील यांना सोबत घेऊन बैठका घेत आहेत. अजितदादा यांच्या शांततेचे नेमके कारण काय आहे? ते शिवतारे यांचे ऐकून का घेत आहेत? त्यांना आरेला कारे का करत नाही असे सवाल आता विचारले जात आहे. अजितदादा शांत असण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण आहे बारामती लोकसभा मतदारसंघातील आगामी लढत आणि यात शिवतारे यांची पुरंदर विधानसभा मतदारसंघात असलेली ताकद. आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघातून अजितदादा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे करणार आहेत. त्यांच्यासाठी पुरंदर विधानसभा मतदारसंघात अजितदादांना राष्ट्रवादी आणि भाजपपेक्षा शिवतारे यांची जास्त मदत लागणार आहे. पुरंदर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून जनता दलाचा आणि दादा जाधवराव यांचा बालेकिल्ला. बारामतीच्या अगदी जवळ हा मतदारसंघ असूनही जाधवराव यांनी 5 वेळा या ठिकाणावरून विजय मिळवला. शरद पवार यांना राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच केवळ एकदा हा मतदारसंघ जिंकता आलाय. 2009च्या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दिगंबर दुर्गाडे यांना 44,000 मते होती, तर शिवसेनेची या ठिकाणी किरकोळ ताकद होती. 2004 साली शिवसेनेला या मतदारसंघात केवळ 32,000 मतं होती. 2009च्या लोकसभा निवडणुकीत कांता नलावडे यांना पुरंदर विधानसभा निवडणुकीत अवघी 37,000 मतं मिळाली होती. 2009च्या विधानसभा निवडणुकीत जे काम राष्ट्रवादीला अवघड होते ते काम शिवतारे यांनी करून दाखवले. त्यांनी या मतदारसंघावर पहिल्यांदा भगवा फडकवला. राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अवघ्या वर्षभरात त्यांनी शिवसेनेची ताकद वाढवली. ज्या मतदारसंघात लोकसभेला युतीमध्ये कांता नलावडे यांना 32,000 मते मिळाली, तिथे शिवतारे यांना तब्बल 68,000 मते मिळाली.
त्यानंतरच्या म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांना 5,21,000 आणि महायुतीच्या महादेव जानकर यांना 4,51,000 मते होती. यात पुरंदर विधानसभा मतदारसंघात महादेव जानकर यांना 78,067 मते होती, तर सुप्रिया सुळे यांना 72,431 मते मिळाली होती. त्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती फुटली होती. त्यात शिवसेना आणि भाजपने वेगवेगळ्या निवडणुका लढविल्या होत्या. त्यामुळे आपापल्या दोन्ही पक्षांच्या स्वतंत्र ताकदीचा अंदाज येऊ शकतो. त्यावेळी शिवसेनेच्या विजय शिवतारे यांना 82,000 आणि भाजपच्या संगीतादेवी राजे निंबाळकर यांना 18,918 इतकी मते होती, तर राष्ट्रवादीच्या अशोक टेकवडे यांना 28,000 मते होती. इथेही भाजप आणि राष्ट्रवादीपेक्षा शिवतारे सरस ठरले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीनुसार बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांना 6,86,000 तर भाजपच्या कांचन कुल यांना 5,30,000 एवढं मतदान होतं. म्हणजे सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या विरोधात भाजप आणि शिवसेना यांचे बारामती लोकसभा मतदारसंघात एकत्रितपणे साधारण 5.5 लाखांचे मतदान आहे. यात पुरंदर विधानसभा मतदारसंघात कांचन कुल यांना 95,191 मतं होती, तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीच्या विजय शिवतारे यांना 99,306 मते होती. आता शिवसेना फुटली आहे, त्यामुळे शिवसेनेची असणारी साधारणतः 35 ते 40 हजार मते वजा केली तरी स्वतः शिवतारे यांची आणि भाजपची किमान 60 ते 65 हजार मते या मतदारसंघात आहेत. याच मतांवर ajit pawar यांचा डोळा आहे. राष्ट्रवादीचे 30 ते 40 हजार आणि शिवतारे यांची 60 ते 65 हजार अशी किमान 1 लाख मते सुनेत्रा पवार यांना मिळावी यासाठी अजितदादा प्रयत्नशील आहेत. त्यामुळे शिवतारे यांच्या अशा जाहीर वक्तव्यानंतरही अजितदादा शांत आहेत. तर याचाच फायदा घेत शिवतारे विधानसभेचे गणित सोडून घेण्याचा प्रयत्नात असल्याचं दिसत आहे. आपल्यालाच उमेदवाराचा शब्द मिळेल यासाठी आत्तापासूनच त्यांनी कंबर कसली आहे. आपण अपक्ष निवडणूक लढविणार आहोत असंही त्यांनी सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात ते असं करणार नाहीत. पण अजितदादांवर दबाव तयार करून आपल्यालाच महायुतीचा उमेदवार म्हणून तिकीट मिळेल यासाठी हा त्यांच्या रणनीतीचा भाग आहे असं देखील बोललं जातंय. त्यासाठी अजितदादांकडून ते जाहीर सभेतून शब्द वधून घेणार असल्याचं देखील दिसून येत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.